गौरव यांचा कृष्णा विश्वविद्यापीठ कराड.
सुरेश बाबा, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय माजी आमदार आनंदरावजी नाना, कार्यक्रमाला उपस्थित आमच्या आदरणीय आईसाहेब, कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय गौरवीजी, कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या आदरणीय काकीसाहेब, कार्यक्रमाला उपस्थित विनूबाबा, जयूबाबा, श्वेतांजलीताई, ज्यांनी जोरदार असं मार्गदर्शन केलं. खरं तर सुरेश बाबांनी परवानगी दिली तर डॉक्टर सेल आहे भारतीय जनता पार्टीचा, त्याच्यामध्ये सुद्धा सर तुम्हाला घेता येईल आपल्याला. ते आदरणीय प्रवीण शिंगारे सर, कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय जॉन सर, आदरणीय घोरपडे सर, आदरणीय दिलीपरावजी बापू, कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय कार्यक्रमानिमित्त उपस्थित रविराज दादा, राजेंद्रजी तांबे, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणाऱ्या गावच्या सरपंच वहिनी, कार्यक्रमाला उपस्थित डॉक्टर विनय जोगळेकर साहेब, कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय माणिकरावजी पाटील, अनिलरावजी वाघमारे, ज्यांचा हात या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला लागला त्या आदरणीय सौ अनिताताई मयेकर, आदरणीय सुहासदादा जगताप, आदरणीय अतुलदादा शिंदे, आमचे आदरणीय लिंबाजीराव तात्या, आदरणीय अनुपजी सूर्यवंशी, संजय काका पाटील, एकनाथजी बागडी साहेब, अनिरुद्धदादा गाडवे, आदरणीय बळवंतरावजी पवार साहेब, उपस्थित असणारे कृष्णा परिवाराचे सगळे पदाधिकारी, मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे शिंदेवाडीमधून आलेले, शिरवळ आणि परिसरामधून आलेले, वाई तालुक्यामधून आलेले सगळे नागरिक, कराड तालुक्यावरून आमच्या प्रेमासाठी इथं उपस्थित असणारे सगळे माझे हितचिंतक, कृष्णा परिवाराचे सदस्य, वाळवे तालुक्यामधून आलेले, सांगली जिल्ह्यामधून आलेले सगळे लोक, मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या माता भगिनी, आमचे आदरणीय पत्रकार बांधव आणि तरुण मित्रांनो, आज स्वर्गीय आज स्वर्गीय जयवंतराव अप्पांच्या शंभराव्या जयंतीच्या निमित्तानं आपण कृष्णा विश्वविद्यापीठाच्या शाखा क्रमांक दोनचं भूमिपूजन हाती घेतलेलं आहे. स्वर्गीय अप्पांना सगळ्यात मोठी आदरांजली काय ठरेल तर स्वर्गीय अप्पांनी एकोणीसशे बासष्ट साली शिक्षणाची क्रांती घडवायला जी हाती घेतली होती त्या क्रांतीला पुढे नेण्याचं काम आदरणीय सुरेश बाबांच्या हातून होतंय. हीच खऱ्या अर्थानं मोठी आदरांजली स्वर्गीय अप्पांना आहे हे मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आदरणीय स्वर्गीय अप्पांबरोबर त्यांच्या जीवनाच्या शेवटच्या कालखंडामध्ये खूप वेळ घालवण्याचं भाग्य हे मला लाभलं. स्वर्गीय अप्पांनी आम्हाला आचार दिला, विचार दिला, प्रेरणा दिली, संस्कृती दिली आणि जीवनामध्ये चांगलं काम करण्याची उमेद देखील स्वर्गीय अप्पांनी आम्हाला दिली. आणि सातत्यानं आपण जेव्हा आम्ही बसायचो त्यावेळेला आप्पा एकच सांगायचे की आपण ज्या सगळ्या संस्था निर्माण केल्यात ह्या लोकांसाठी आपण संस्था निर्माण केलेल्या आहेत, जनतेसाठी निर्माण केलेल्या संस्था आहेत, ह्या आपण चांगल्या चालवायच्या. या संस्थांमधला लोकांचा फायदा झाला पाहिजे, लोकांचं भलं झालं पाहिजे, हा दृष्टिकोन नेहमी आपण जपायचा. लोकांच्या सेवेसाठी उभा केलेली संस्था ही लोकांच्या सेवेसाठीच कार्यरत राहिली पाहिजे याची आपण काळजी घ्यायची. आपल्या अंगावर कुठेही डाग पडला नाही पाहिजे, आपल्याला कोणी चुकीचं म्हटलं नाही पाहिजे आणि राजकारण विरहित आपण सगळ्या संस्था चालवण्याच्या बाबतीमधलं काम करायला हवं. आदरणीय स्वर्गीय अप्पांच्या पावलावर पाऊल ठेवून आदरणीय सुरेश बाबांनी आतापर्यंत काम केलं आणि आज आपल्याला जे राजकीय यशाचा आनंद होतोय त्याची मुहूर्तमेढ रोवण्याचं काम हे स्वर्गीय अप्पांनी केलं होतं, आदरणीय सुरेश बाबांनी केलं आणि आज खऱ्या अर्थानं त्यांचा पाठिंबा असल्यामुळेच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज विधानसभेमध्ये काम करण्याची संधी देखील मिळू शकली. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहत असताना मला मनापासून आनंद होतोय माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, माझ्या सगळ्या मित्रांचा. बऱ्या वाईट काळामध्ये ज्यांनी मला साथ दिली, इतक्या वेळाला आपल्याला यश आलं नाही तरी देखील कधीही माझी साथ ज्यांनी सोडली नाही त्या सगळ्या जुन्या जाणत्या लोकांना मी खऱ्या अर्थानं हे यश अर्पण करतो.
विधानसभेचा सदस्य म्हणून काम करायची संधी मिळाली असताना मला अनेक आमदार भेटतात, मला अनेक आमदार म्हणतात तुम्हाला कसं वाटतंय, आज पहिल्यांदा तुम्हाला काम करायची संधी मिळाली. आणि सगळ्या आमदारांना किंवा विधानसभेच्या आवारामध्ये भेटलेल्या सगळ्या लोकांना मी सातत्यानं एकच गोष्ट सांगतो की ज्या लोकांनी मला निवडून दिलंय त्या लोकांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम ज्या वेळेला माझ्याकडनं होईल, ज्या कार्यकर्त्यांनी मला निवडून दिलंय त्या कार्यकर्त्यांचं चांगलं माझ्याकडनं जेव्हा होईल आणि ज्या जनतेने मला इथं निवडून पाठवलंय त्यांचं चांगलं होईल, त्यावेळेस मला आनंद होईल. आणि त्यामुळं काम करत असताना सातत्य ठेवून समाजाचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा मी करत राहणार. मला काही आमदार विधानसभेमध्ये जात असताना, विधान भवनामध्ये जात असताना सांगत होते, ते म्हटले की तुम्ही नवीन नवीन निवडून आलाय, तुम्हाला उत्साह असणार आणि त्यामुळं तुम्हाला वाटणार की मी लगेच जाऊन माईकवर माझे विचार मांडावे, पण इथं बोलणं एवढं सोपं नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी महाराष्ट्रामधले जे निवडून आलेले आहेत ते इथं आहेत सभागृहामध्ये, काही सिनियर आमदार आहेत, मंत्री आहेत, आणि त्यामुळं बोलण्याची संधी मिळणं देखील इतकं सोपं नाही. काही आमदारांनी मला सांगितलं की एक टर्म झाली तरी अजून मी बोलतोयच आणि आता ह्या टर्म मध्ये तर नक्की मला चान्स मिळेल असं मला वाटतं. पहिल्याच मार्गदर्शनामध्ये, पहिल्याच माझ्या जी संधी मला मिळाली त्या संधीमध्ये मी सांगितलं की यशवंत भूमीमधनं आलेला मी लोकप्रतिनिधी आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा आचार आणि विचार असणाऱ्या भूमीमधनं आलेला मी लोकप्रतिनिधी आहे. माझ्याकडनं जनतेच्या असणाऱ्या अपेक्षा वेगळ्या आहेत आणि मी काम करत असताना सुद्धा वेगळ्याच पद्धतीने करणार. आणि त्यामुळं ज्या मतदारसंघाला कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा आहे, कैलासवासी यशवंतराव भाऊंचा वारसा आहे, ज्या कैलासवासी यशवंतराव भाऊंची कारकीर्द खंडित होऊन एकोणचाळीस वर्षानंतर परत एकदा आपण सत्तेमध्ये सहभागी झालो, त्या यशवंतराव भाऊंना देखील अभिमान वाटेल अशा पद्धतीचंच काम त्या सभागृहामध्ये जाऊन आपल्याला करायचंय. आणि त्यामुळं पहिले विचार मांडत असताना देखील समाज उपयुक्त विचार मांडले पाहिजेत आणि काय पद्धतीनं काय विचाराने आपण काम करणार आहे याचा उद्देश सुद्धा आपण त्या सभागृहामध्ये मांडला पाहिजे. अशा पद्धतीनंच आम्ही कामाला सुरुवात केली.
आणि माझा अनुभव आहे की काम करत असणाऱ्या माणसाला ही संधी जीवनामध्ये नेहमी मिळत असते. आज समाजकारणामध्ये आपण काम करत असताना कधी तोंड बघून काम करत करत नाही. सहकारामध्ये काम करत असताना कधीही आपण तोंड बघून काम करत नाही. स्वर्गीय आप्पा नेहमी म्हणायचे की सहकाराचं मंदिर आहे, राजकारणाचे जोडे बाहेर काढून तुम्ही सहकाराच्या मंदिरामध्ये जा. आणि त्याच पद्धतीने विधानसभेमध्ये देखील काम करताना आपला त्यांचा तुमचा असा भेदभाव करून चालत नाही. सगळ्या मतदारसंघाचे प्रश्न मांडावे लागतात, महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न मांडावे लागतात आणि प्रामाणिकपणे जनतेचे प्रश्न सोडवण्याचं व्रत घेऊनच आपल्याला विधानसभेमध्ये काम करायला लागतं. आणि त्यामुळं आदरणीय बळवंतराव पवार साहेब इथं उपस्थित आहेत. बळवंतराव पवार साहेबांनी माझ्याकडं मच्छी मार्केटचे जे भाई लोक आहेत, मच्छी मार्केटमध्ये जर का जागा पाहिजे असेल तर साध्या सुध्या माणसाला मच्छी मार्केटमध्ये जागा मिळत नाही. ज्याचा दोन लाखाचा, तीन लाखाचा, पाच लाखाचा व्यवसाय होतो असे मोठे मोठे लोक हे मच्छी मार्केटमध्ये बसतात. आणि मच्छी मार्केटच्या लोकांनी माझे डोळे उघडले. या विधानसभेच्या निवडणुकीला कसून विरोध मच्छी मार्केटच्या सगळ्या लोकांनी आम्हाला केला आणि सगळ्या पद्धतीचा विरोध केला. दोनदा पृथ्वीराज चव्हाण साहेबांची तिथं बैठक झाली, त्यानंतर तिकडून बरीचशी मदत इकडं गावाकडे आली, तिकडून फोन आले गावाकडं आणि बळवंतराव पवार साहेब एकटेच बिचारे प्रामाणिकपणे आनंदराव नानांचा वशील असल्यामुळे माझ्याबरोबर होते. सगळे लोक मला भेटायला आले. मी म्हटलं की तुम्ही येताय मच्छी मार्केटचे लोक तर तुमची चांगली सोय करतो. मच्छी मार्केटच्या लोकांची सोय सार्वजनिक बांधकाम मंत्री मागच्या कारकिर्दीमध्ये रवींद्र चव्हाण साहेब होते, त्यांच्या घरामध्ये मी केली. शांतपणे त्यांचं सगळं ऐकून घेतलं आणि त्यांनी मला जो प्रश्न सांगितला तो कधीही सुटणार नाही असा प्रश्न त्यांनी मला सांगितला. मच्छी मार्केटची जी जागा आहे त्या जागेचा लिलाव हा महाराष्ट्र सरकारने पेपरमध्ये छापून आणलेला होता आणि ती जागा विकल्या जाणार आणि विकल्या गेल्यानंतर त्या मच्छी मार्केटमधल्या लोकांना दुसऱ्या जागेवर बसण्याच्या बाबतीमधले निर्देश हे मुंबई महापालिकेने केले होते. आणि लिलावाची नोटीस पेपरला आल्यानंतर माझ्याकडे आदरणीय बळवंतराव पवार साहेब ती सगळे लोक घेऊन आले. त्यांनी पण दबकत दबकतच मला सांगितलं की साहेब थोडा उशीरच झाला साहेब यायला. मग मी पण म्हटलं आता ठीक आहे, निवडणूक झाली आहे, जरा आठवण तर यांना करून देऊ. म्हटलं चुकीच्या माणसाच्या संपर्कात होता म्हटलं तुम्ही, तुम्ही आधीच माझ्याकडे यायला पाहिजे होतं, तुम्ही कशाला तिकडे संपर्कात राहिला, माझ्या संपर्कात राहिला असता तर आता ही वेळच मी तुमच्यावर येऊ दिली नसती. मी सगळं त्यांचं समजून घेतलं, ताबडतोब पत्र माझ्या लेटर पॅडवर तयार केलं आणि लेटर पॅडवर पत्र तयार केल्यानंतर नागपूर अधिवेशनाच्या निमित्तानं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना सगळा प्रश्न समजून सांगितला. आदरणीय देवेंद्रजींना मी सांगितलं की आठ ते दहा हजार कुटुंब या मच्छी मार्केटवर अवलंबून आहेत आणि माझ्या मतदारसंघामधला सामान्य माणूस हा मच्छी मार्केटमध्ये जाऊन त्यांनी स्वतःचं विश्व निर्माण केलेलं आहे. साहेब, जागा बदलायची वेळ जर का यांच्यावर आली तर यांच्यावर अन्याय होईल आणि तुम्ही काही करून हे सगळं थांबवा. आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आमचे आदरणीय नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी क्षणभरी विचार न करता त्याच्यावर रिमार्क केले, जी लिलाव प्रक्रिया चालू आहे त्याला त्वरित स्थगिती द्यावी पुढील आदेश येईपर्यंत. आणि मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्यांचे त्याच्यावर स्वाक्षरी झाली आणि आपल्यावर जे संकट आलं होतं त्या संकटाला पूर्ण विराम लागला. अशा पद्धतीचं काम हे महाराष्ट्र सरकार आज आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली करते. आणि त्यामुळे याच्यातून मला एवढंच सांगायचं होतं की स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आपल्याला जी शिकवण दिलेली आहे की सगळ्यांना समान न्याय द्यायचा, आपला तो आपलाच, पण जो आपला शत्रू आहे त्याला पण जिंकण्याचा प्रयत्न विचाराच्या माध्यमातून करायचा. तोच प्रयत्न आदरणीय पवार साहेब माझा देखील चालू आहे. आता तरी थोडासा पॉझिटिव्ह विचार करतील अशा पद्धतीचं मार्गदर्शन आता तरी करा, एवढी विनंती तुम्हाला आजच्या या सभेच्या निमित्तानं करतो आणि तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की या मतदारसंघामधला, या जिल्ह्यामधला अथवा महाराष्ट्रामधला कुठलाही नागरिक अपेक्षेनं माझ्याकडे ज्या वेळेला येतो त्यावेळेला मला अभिमान वाटतो की माझ्या लोकांनी मला निवडून पाठवलं म्हणून हे लोक माझ्यापर्यंत येतात. माझ्या लोकांचा अभिमान मला वाटतो आणि त्या माणसाला नाराज करायचं नाही अशी भूमिका, असं काम हे भविष्य काळामध्ये शंभर टक्के माझ्याकडनं होईल, एवढं आवर्जून तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. काही माझे मित्र झालेत नवीन नवीन आमदार, अठ्याहत्तर नवीन निवडून आलेले आमदार आहेत. ते आमदार मला सांगतात की आता आमदार निवासची खुली आम्ही ताब्यात घेतोय आणि तिथं आता आम्ही थोडीशी डागडुजी करून आता तिथं राहणार आहे. मी त्यांना सगळ्यांना सांगितलं, मी म्हटलं माझी खोली मी देऊन टाकली आहे कार्यकर्त्यांना, ती कार्यकर्त्यांची खोली आहे, तिथं फक्त अधिकार हा कार्यकर्त्यांचा आहे. त्यांनी कधीही यावं, मुंबईमध्ये राहावं आणि आपण म्हणतो ना शान से रहेंगे, असं व्यवस्थित राहावं. त्या बाबतीमध्ये तुम्ही, तुम्हाला माझी खात्रीच आहे, तुम्ही चांगलीच खोली घेणार, चांगलीच करणार आणि तुम्हालाच देणार आणि सगळी सोय बरं का ती.
काय अडचण नाही. मच्छी मार्केटची लोक मला भेटली, त्यांना सुद्धा मच्छीचं जेवण मी देऊन टाकलं, मी दिलं. त्यामुळे तुमचं नंतर घेऊ कधीतरी, पण मी पहिल्यांदा तुम्हाला देऊन टाकलं. आणि त्यामुळं मुंबईला ज्या वेळेला माझा सामान्य कार्यकर्ता येईल त्यांनी काळजी करायची नाही, पाहुणचार जोरदार होणार, तुमचं स्वागत तुमचं जोरदार होणार. आणि जे जे आपल्या भागामधले पोलीस खात्यामध्ये लोक आहेत, जे जे आपल्या प्रशासनामध्ये लोक आहेत, जे जे लोक मोठमोठ्या पदावर आहेत, त्या सगळ्या लोकांशी माझी मैत्री आहे, त्या सगळ्या लोकांशी माझा संपर्क आहे. आणि त्या सगळ्या लोकांना देखील मी कायम वचन देतोय की तुमचं काही काम असलं तर हक्काने माझ्याकडे या. मागचं झालं गेलं ते विसरून जाऊया आपण, झालं गेलं ते विसरून जाऊया. आता नव्यानं आपल्याला एक अध्याय लिहायचा, नव्यानं आपल्याला सुरुवात करायची आहे, चांगलं काम या मतदारसंघामध्ये करायचंय. आणि नुसतंच मतदारसंघामध्ये नाही तर या जिल्ह्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीचं काम हे शंभर टक्के करण्याच्या बाबतीमधला आपला भविष्य काळामध्ये प्रयत्न असणार. मला हे देखील माहित आहे की माझ्याकडून खूप मोठ्या प्रमाणावर अपेक्षा लोकांच्या आहेत. लोकांना वाटतं की बस आता बाबा निवडून आले म्हणजे संपला विषय, जायचं काम सांगायचं की घेऊनच यायचं पत्र. मला देखील माहित आहे की आता ह्या अपेक्षा पूर्ण करणं इतकं सोपं नाही, खूप मला कष्ट करावं लागणार आहे. आणि त्यामुळे ते कष्ट करत असताना कायमस्वरूपी मी मनामध्ये हा आदरभाव ठेवलेला आहे की ज्या लोकांनी आपल्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका इतके वर्षापासून घेतली, आपल्या कुटुंबाबरोबर राहण्याची भूमिका घेतली, त्या लोकांची निराशा न होऊ देण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा देखील भविष्य काळामध्ये आपण करणार. स्वर्गीय आप्पा सातत्यानं म्हणायचे की लोकांची निराशा होता कामा नये, एखादं काम झालं नाही तरी चालेल, पण त्या माणसाची समजूत काढायला तुम्ही कमी पडू नका. जमिनीवर पाय ठेवून आपण काम केलं पाहिजे, चांगल्या पद्धतीचं काम केलं पाहिजे, हे स्वर्गीय आप्पा सातत्यानं सांगायचे. आणि त्यामुळं स्वर्गीय आप्पांच्या विचाराचा वारसा पुढे नेत असताना कृष्णा परिवाराची व्याप्ती ही जिल्ह्यातच नव्हे, राज्यातच नव्हे, तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कृष्णेची व्याप्ती वाढवण्याचं वचन या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना देतो. जी तरुण पिढी आज माझ्या बरोबर काम करते त्या तरुण पिढीला माझं सांगणं आहे की तुम्ही निवांत राहा. तुमच्यासाठी चोवीस तास काम करणारा गडी हा देखील माझ्या रूपाने तुम्हाला मिळालेला आहे आणि त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. कसलीही अडचण तुम्हाला भविष्य काळामध्ये न येऊ देण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा माझा राहणार आहे. आज शिरवळच्या परिसरामध्ये आपण कृष्णा विश्वविद्यापीठाच्या शाखा क्रमांक दोनचं भूमिपूजन केलेलं आहे आणि भूमिपूजन करत असताना आपल्याला आपल्या वाडवडिलांनी जसं शिकवलेलं आहे की सोन्यानी आपल्याला नांगर फिरवायचा आहे आणि सोन्यानी नांगर फिरवण्याची जबाबदारी आम्ही आदरणीय गौरवजींवर दिली. त्यांनी सोन्यानी या भूमीवर नांगर फिरवलेला आहे आणि इथं सुद्धा सोनच पिकल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. शिंदेवाडीचे माझे ग्रामस्थ असतील, शिरवळचे माझे ग्रामस्थ असतील, वाई तालुक्यातले माझे जे मित्र असतील, तुम्ही काळजी करू नका. इथं इतक्या मोठ्या प्रमाणावर विकास या सगळ्या परिसराचा आम्ही करणार आहे आणि त्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष फायदा हा देखील तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. तुम्ही इथं पूर्ण अधिकारांनी या संस्थेचा फायदा हा परिसरातल्या जनतेला कसा होईल याच्यासाठीचा प्रयत्न करायला हरकत नाही. तुम्हाला ताकद देण्याचं, बळ देण्याचं काम भविष्य काळामध्ये आम्ही करणार आहे. आणि या परिसरामधले जे स्थानिक भूमिपुत्र आहे, ज्यांनी आम्हाला ही जमीन उपलब्ध करून दिली, जे मला सहकार्य करतात, त्या लोकांना देखील इथं लागेल त्या पद्धतीचं सहकार्य येणाऱ्या काळामध्ये आपण करणार. आज कृष्णेची व्याप्ती का वाढते, कृष्णा परिवार का मोठा होतोय? कारण कृष्णा परिवार हा आपला आहे हे जनतेला वाटतं. लोकांना वाटतं की ही माझ्या हक्काची संस्था आहे. कृष्णा बँकेमध्ये लोक येतात, लोकांना वाटतं हक्काची बँक आहे. हॉस्पिटलमध्ये येतात, लोक म्हणतात हक्काचं हॉस्पिटल आहे. शिक्षण संस्थेमध्ये येतात, हे आमची संस्था आहे, हे आमचं कॉलेज आहे. कारखान्यामध्ये येतात, हा आमचा कारखाना आहे, हे लोकांना वाटतं. आणि हे खऱ्या अर्थानं स्वर्गीय जयवंतराव अप्पांच्या शंभराव्या जयंतीच्या निमित्तानं मला आनंद वाटतो की अप्पांनी हा विचार पेरला होता की लोकांसाठी आपल्याला करायचंय, लोकांना आपलंसं वाटलं पाहिजे, लोकांना ही संस्था आपलीशी वाटते म्हणून ही संस्था मोठी होत चाललेली आहे. आम्ही आज काम करत असताना लोकांसाठी काम करतोय आणि हे काम करत असताना लोकांना काय गरज आहे, लोकांना काय दिलं पाहिजे याचा देखील अचूक अभ्यास करून आम्ही आमचं धोरण ठरवत असतो. आज शिरवळला बावीस डिसेंबर रोजी आपण भूमिपूजन घेतलेलं आहे. आजच पुढची तारीख तुम्हाला सांगतो की दोन हजार सत्तावीस साली राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि केंद्रातलं मुख्य नेतृत्व असं मोठ्या दोन नेत्यांच्या हस्ते आपण त्याचं उद्घाटन देखील घेणार आहोत. आजच तुम्हाला पुढची तारीख सुद्धा सांगतो. बऱ्याच लोकांनी निवडणुकीच्या दरम्यान काही लोकांनी व्हॉट्सअपवर क्लिप्स व्हायरल केल्या. ते म्हटले की शिरवळला आता तरी काहीच नाही, इथं फक्त जमीनच आहे आणि इथं काय होणार. खरं तर ज्यांनी त्या क्लिप्स व्हायरल केल्या किंवा ज्या लोकांनी अशी बदनामी करायचा प्रयत्न केला ते विसरलेत की आम्ही एखादा शब्द दिला की आम्ही तो शब्द पाळतो. शब्द पाळणारी आम्ही लोक आहे. आणि त्यामुळे आजच मी सांगतो की उद्घाटन दोन हजार सत्तावीस साली आम्ही घेणार आणि दोन हजार सत्तावीस साली महाराष्ट्रामधलं एक सुसज्ज असं रुग्णालय, महाराष्ट्रामधलं एक नामांकित असं कॉलेज या आपल्या शिंदेवाडीच्या शिरवळच्या परिसरामध्ये चालू होणार. आणि आदरणीय डॉक्टर साहेबांना माझं सांगणं आहे की डॉक्टर साहेब आता नाही, आता बाकीच्या सगळ्या आमच्या गुरुबंधू म्हणायला हरकत नाही तुम्हाला, त्या सगळ्यांना माझं सांगणं आहे की इतकी चांगली संस्था आम्ही इथं निर्माण करायचा आमचा मानस आहे की पुण्या मुंबईचे विद्यार्थी देखील शिरवळला येतील अशा पद्धतीची संस्था या परिसरामध्ये निर्माण होणार आहे. आणि नकाशावर शिरवळचं नाव ज्या वेळेला घेतलं जाईल त्यावेळेला काही थोडासा त्या नावाच्या नावलौकिकामध्ये भर, काही खारीचा वाटा हा निश्चित स्वरूपी या संस्थेचा देखील देखील असेल, हे देखील मी तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आज इथं कार्यक्रमाला येत असताना मला माझे पी ए लोक सांगत होते, ते म्हटले की आता भाषणाचा क्रम कसा ठेवायचा, आपण भाषणाचा क्रम कसा ठेवायचा, भाषण पहिलं कोणाचं दुसरं कोणाचं घ्यायचं. मग मी त्याला म्हटलं बाळा इकडे, म्हटलं सुरेश बाबा म्हणजे इंजिन आहे, आपण मागचा डबा आहे, मध्ये चार पाच डबे आहेत, म्हटलं काही तर आगाऊपणा करू नको, आहे तसं म्हटलं आपल्याला घरी जायला लागल. त्यामुळं इथं कृष्णा परिवाराचे अध्यक्ष म्हणून आपले सर्वेसर्वा म्हणून सुरेश बाबांचं नेतृत्व आहे. आणि घरातल्या सुद्धा सगळ्या लोकांनी पूर्ण ताकदीनं माझ्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेतली, लोकांमध्ये जाण्याची भूमिका घेतली, समाजसेवेचं व्रत आपण हाती घेतलेलंच आहे आणि त्याबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये देखील सगळ्यांनी मोठं पाठबळ दिलं, त्यांचे देखील आभार या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानावे तेवढे थोडे आहेत. मला पहिल्यापासून सवय की एखादी चांगली घटना घडायच्या आधी तिथं पोहोचायचं, पहिल्यापासून लहानपणापासून मला सवय. आणि त्यामुळे माझे पत्रकार बांधव आहेत, माझ्या पत्रकार बांधवांना एक ब्रेकिंग न्यूज देतो मी. साहेब, विधानसभेमधल्या पहिल्या भाषणाच्या दरम्यान राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करायची संधी दिली, त्यावेळेला पहिलं मी मांडलं की कराडच्या एम I D सीचा विस्तार तरी झाला पाहिजे किंवा नवीन मिनी एम I D C तरी कराडमध्ये झाली पाहिजे, नवीन उद्योगधंदे हे कराडमध्ये येणं गरजेचं. आणि ब्रेकिंग न्यूज तुम्हाला देतो, खाते वाटप व्हायच्या आधी होणारे उद्योग मंत्री जे आहेत त्यांच्या विमानातनं हे आमदार आलेले आहेत, एवढं लक्षात ठेवा.
त्यामुळे उदय सामंत साहेब खाजगी विमानामधनं पुण्याला येत होते. मला माहित होतं यांच्याकडे उद्योग खातं जाणार आहे. मला बॉसनी सांगितलं होतं, म्हटलं साहेब उद्योग कोणाकडे जाणार आहे तेवढं सांग. आपल्या भागातल्या नेत्यांचा विचारलं, म्हटलं ठीक आहे, आता पीडब्ल्यू डी शिवेंद्र बाबांकडे असल्यामुळे आता रस्त्याचा वगैरे काही विषय नाही, पूल किती पाहिजे तेवढे देऊ, रस्ते किती पाहिजे तेवढे देऊ. ग्रामविकास खातं जया भाऊकडे आलंय त्यामुळे तिथं पण काही आपल्याला अडचण नाही. जेवढं पण पंचवीस पंधराच्या योजनेमध्ये रस्ते घालायचे तेवढे द्या, सरसकट आपले सगळे रस्ते होतील. पण उद्योग मंत्री उदय सामंत होणार आहे हे कळाल्या कळाल्या मी उद्योग मंत्र्यांना गाठलं आणि म्हटलं उदयराव तुम्ही कसं चाललाय? म्हटलं काय अतुलराव मी विमान घेतले. म्हटलं मला आहे का जागा? अहो शंभर टक्के म्हटले आपण जाऊया. पंचावन्न मिनिटाची फ्लाईट होती, पंचावन्न मिनिटं, पन्नास मिनिटं कराडच्या एम I D C वर चर्चा केली पन्नास मिनिटं. आणि उदय सामंत साहेबांचा कार्यक्रम कराडमध्ये घेणार, प्रेस कॉन्फरन्स सुद्धा घेणार, चांगली घेणार, तुम्ही काळजी करू नका. आणि दुसरं माझ्या पत्रकार बांधवांना सांगतो की माझे पत्रकार बांधव किती कर्तृत्वान आहे कराडचे हे शंभर टक्के या पट्ट्याला माहिती. माजी मुख्यमंत्र्यांना एक निवडणूक तर किमान ही निव्वळ माझ्या पत्रकार बांधवांच्या जीवावरच ती एक निवडणूक जिंकली. मोठा नेता मोठा नेता करून तुम्ही त्यांना वाचवलं मागच्या निवडणुकीमध्ये. आणि त्यामुळे माझ्या पत्रकार बांधवांवर माझं विशेष प्रेम आहे. पण जे पृथ्वीराज चव्हाण करू शकले नाही ते मी तुमच्यासाठी शंभर टक्के करून देणार आहे, हे मी तुम्हाला आवर्जून कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. पहिलं माझं काम असणार आहे की प्रेस कॉलनीसाठीचा सगळा पाठपुरावा हा करण्याच्या बाबतीमधला शब्द मी निवडणुकीच्या आधी साहेब तुम्हाला दिला होता आणि निवडणूक झाल्यानंतर देखील मी त्या दिलेल्या शब्दावर ठाम आहे आणि तेच काम मी भविष्य काळामध्ये लावून धरणार. झोपडपट्टीच्या विषयी सुद्धा निवडणुकीमध्ये मी शब्द दिला, झोपडपट्टीचं शंभर टक्के लावून ठेवलं. एवढं लावून धरलं की पहिल्या अधिवेशनाच्या काळामध्येच लँड यूज परमिशन चेंज करण्याचा प्रस्ताव त्वरित सादर करण्याच्या बाबतीमधला प्रस्ताव हा खुद्द मुख्यमंत्र्यांनी मागून घेतला आणि आम्ही तिथं साईटवर जाऊन सुद्धा त्याचा पाठपुरावा केला. त्यामुळे जे जे प्रश्न आपण माझ्यापर्यंत आणाल ते ते प्रश्न शेवटपर्यंत नेण्याचे आणि ते प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा भविष्य काळामध्ये शंभर टक्के आमचा राहणार आहे. या परिसरामध्ये कृष्णा आर्थिक परिवाराची देखील एक रिजनल हेड ऑफिसची बिल्डिंग आपण उभी करत आहोत आणि या विभागीय कार्यालयाच्या माध्यमामधून महाराष्ट्राला हेवा वाटेल अशा पद्धतीची इमारत ही ह्या कृष्णा विश्वविद्यापीठाच्या आवारातच आपल्याला उभी करायची आहे. आणि त्याच्यामधनं आपल्या चारी ज्या आर्थिक संस्था आहेत त्या चारी आर्थिक संस्थांचं एक विभागीय कार्यालय देखील आपण इथं उभा करत आहोत. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक अजून आपल्याला आनंदाची मी गोष्ट सांगू इच्छितो की अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या योजनेमधनं कृष्णा सहकारी बँकेने पन्नास कोटी रुपयापेक्षा अधिक पैसे हे मराठा समाजाच्या उद्योजकांना देण्याचं काम केलेलं आहे आणि ते सगळी भागातली सामान्य कुटुंबामधली मुलं आहेत ज्यांनी स्वतःचा उद्योग व्यवसाय निर्माण केलेला आहे. भविष्य काळामध्ये ही आपल्याला संख्या कशी वाढवता येतील आणि जास्तीत जास्त मराठा समाजाचे उद्योजक कसे निर्माण करता येईल याच्यासाठीचा प्रयत्न आपण निश्चित स्वरूपी करणार आहोत. आज मला माहित आहे की आपण बऱ्याच लांबून इथं या कार्यक्रमाच्या साठी आलेला आहात आणि मला इथं व्यासपीठावर येताना सुद्धा दोन चार लोकांनी आठवण करून दिली की माझा रिझ्यूम तुमच्या ऑफिसला मी पोहोचवलेला आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. दोन हजार सत्तावीस, त्यामुळे आता जेवढं शक्य आहे तेवढं आत्ता काम करू आणि जेवढं आत्ता शक्य होणार नाही तेवढं दोन हजार सत्तावीस नंतर काम करू. काम करतच राहू. तुम्ही फक्त थोडासा पेशन्स ठेवा, थोडासा धीर धरा. प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून परत एकदा स्थानिक ज्या लोकांनी मला सहकार्य केलेलं आहे, ज्या नेते मंडळींनी मला सहकार्य केलेलं आहे त्यांचे मनापासून आभार मानतो. तुम्ही अनेक वर्षापासून आम्हाला जी साथ दिलेली आहे अशीच साथ आपण माझ्यावर कायम ठेवा, अशाच पद्धतीचं प्रेम आपण माझ्यावर कायम भाग असेल, सगळ्या भागाला समान न्याय देण्याच्या बाबतीमधला शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.